नमस्कार, Manisha's Secret Recipe या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खिचडी बनवणार आहोत, तीसुद्धा ढाबा स्टाईल. ढाबा स्टाईल खिचडी ही चवीलाही खूप चविष्ट आणि झटपट बनणारी आहे. 2 शिट्ट्यांमध्येच ही खिचडी रेडी होते आणि सर्वांना आवडेल अशी ही ढाबा स्टाईल खिचडी. चला तर बनवूया. त्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ आणि अर्धा वाटी तुरीची डाळ घेतली आहे. कोथिंबीर घेतला एका वाटीमध्ये, एक आलू घेतला आहे चिरून, गाजर आणि टोमॅटो घेतला आहे ग्रीन कलरचा आणि कांदा घेतला एका वाटीमध्ये. त्यानंतर तेल गरम करायला घालायचं आपल्याला कुकरमध्ये आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे आहे आणि मोहरी आणि जिरे फुटेपर्यंत तळून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कांदा आपल्याला छान फ्राय होऊ द्यायचा आहे. मी इथे कच्चं टोमॅटो घालणार आहे, यामुळे या खिचडीला खूप वेगळी चव येते. ढाब्यामध्ये शक्यतोवर कच्चा टोमॅटोचा वापर करतात, त्यामुळे ढाबा स्टाईल खिचडी आपण जेव्हा ऑर्डर करतो ती वेगळी लागते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, कच्चा टोमॅटोचाच यूज करा तुम्ही. 4-5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे मी अर्धा अर्धा करून. त्यानंतर टोमॅटो घालते मी इथे, सॉरी गाजर घालते आणि आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि हे लगभग एकामागे एकच घालून घ्यायचं आहे. कांदा थोडासाच परतल्यानंतरच कच्चं टोमॅटो आणि गाजर घालायचं आहे. जर हिवाळा असेल, हिवाळ्यामध्ये जर आपण ही भाजी बनवत सॉरी खिचडी बनवत असेल तर त्यामध्ये आपल्याला तुम्ही वाटाणेसुद्धा घालू शकता, पण मी इथे वाटाणे वापरत नाही आहे. त्यानंतर आपल्याला इथे आलू घालून घ्यायचा आहे चिरलेला आणि तुम्ही बघू शकता आपलं थोडंसं तळून झालेलं आहे. त्यानंतर तिखट घालायचं आहे, 1 चमचा तिखट घातलं आहे मी. आपल्या चवीनुसार तिखट घालायचं आहे आपल्याला. तिखट छान परतून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर हळद घालायची आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे. क्वांटिटीनुसार, जास्त हळद घालायची नाही, उगीर लागते नाही तर खिचडी. आणि गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे यानंतर आपल्याला आणि पाणी घालायचं आहे.
पाणी आपल्या तांदळाच्या क्वांटिटीनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्ही जेवढे तांदूळ घेणार त्यानुसार आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. त्यामध्ये कोथिंबीर घालायचं आहे आणि आपल्याला या पाण्याला उकळीसुद्धा आलेली आहे. यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार, खिचडीच्या तांदूळाच्या क्वांटिटीनुसार. उकळी आलेली आहे आपल्याला आपल्या पाण्याला. आणि त्यामध्ये मी वॉश करून घेतलेले तांदूळ आणि डाळ घालते आणि त्यालासुद्धा उकळी येऊ द्यायची आपल्याला आणि छान प्रकारे हलवून द्यायचं आहे. आणि इथे आपण आता झाकण लावून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तुम्हाला जर नवनवीन रेसिपीचा आस्वाद घ्यायचा असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.